नमस्कार, मी पांडव सर. जन्म देण्यासाठी की जेवढं माणसाला आयुष्य लाभतं तेवढ्या आयुष्यामध्ये माणूस सातत्यानं रात्रंदिवस रात्रंदिवस पळत असतोय. ती फक्त दोन गोष्टीसाठी पळत असतो, ती म्हणजे आनंद आणि सुख. परंतु या गोष्टी त्याला शेवटपर्यंत त्याला प्राप्त करता येत नाही आणि शेवटी त्याच्या पदरामध्ये दुःखच दुःख पडतं. आपण बघतो की त्याच्या पदरामध्ये दुःख का पडतं याचंच उत्तर शोधण्यासाठी आज आपण वेगळा विषय घेऊन समोर आलेलो आहोत की माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत कोणाकडं तरी सारखं मागत असतो. सकाळी उठल्यापासून दिवस मावळेपर्यंत माणूस फक्त आणि फक्त मागत असतो. लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना माणूस फक्त मागत असतो. फक्त मागण्याचंच काम चाललेलं असतं. अगदी कुटुंबापासून, समाजापासून, निसर्गापासून अगदी ईश्वरापर्यंत माणूस फक्त आणि फक्त मागत असतो. की असं त्याला कधी वाटत नाही की साधा विचारसुद्धा त्याच्या मनात येत नाही की आपण दुसऱ्याला कुठंतरी दिलं पाहिजे. सातत्यानं फक्त समोरच्या समोर, अगदी पुढच्याच्या समोर हात करणं आणि त्याला मागणं की याच्यापेक्षा त्याला दुसरं काही माहितीच नाही की तुमचा जन्म देण्यासाठी आहे. पण अगदी आपण जन्माला आल्यापासून मरेपर्यंत फक्त आपण एकच काम केलं की दुसऱ्याकडं मागण्याचं काम केलं. पण आपण दिलं पाहिजे. देण्यामध्येच खरा आनंद आहे, देण्यामध्येच खरी मजा आहे आणि देण्यामध्ये खरं सौंदर्य आहे आणि देण्यामध्येच खरं सुख आहे. पण प्रश्न एक आहे की देण्यासाठी सुद्धा दानत लागते. माणसाचं मन आकाशा एवढं लागतं, माणसाचं मन मोठं असावं लागतं आणि म्हणून माणसाला द्यायला जमत नाही. आपण बघतो का माणसाच्या जीवनामध्ये दुःख येतं, माणसाच्या जीवनामध्ये का आनंद येत नाही, तर सातत्यानं फक्त तुम्ही मागताय आणि मागण्यासाठी तुम्ही जगता म्हणून तुमच्या जीवनामध्ये दुःख येतं.
आणि कधी तुम्ही देण्याचा विचारच करत नाही, म्हणून तुमच्या जीवनामध्ये आनंद कधी येत नाही. आणि त्याच्यामुळं माणसाने सातत्यानं दुसऱ्याला दिलं पाहिजे. हा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस देणारी माणसं आपल्याला दोन प्रकारात बघायला मिळतात. एक म्हणजे स्वार्थी हेतू समोर ठेवून काही माणसं देणारे आहेत, देतात, मग मला परत कधी मिळेल अपेक्षा ठेवून देतात, आणि मी एवढं दिलं मला किती किती पटीनं मला परत मिळणार आहे असा सारखा विचार. मी दिलं, माझं गेलं, मला कधी मिळणार, किती टक्के मिळणार, कधी मिळणार, या विचारामध्ये ती माणसं संध्याकाळी अक्षरशः झोपत पण नाहीत. या लोकांना मला सांगायचं आहे की हे असलं देण्यापेक्षा न दिलेलं बरं. दुसऱ्या प्रकारातली माणसं असं आहेत की दिलं म्हणजे त्या गोष्टीकडं परत ते डुंकून बघतसुद्धा नाहीत. कुठल्याही प्रकारची अपेक्षा त्यांच्यामध्ये नसते की मला किती टक्के मिळेल, कधी मिळेल, हे त्यांना नाही. निस्वार्थी भावनेतनं देणं याला आपण म्हणतो. परंतु मला या लोकांना सांगायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही असं देता त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला शंभर पटीनं मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्याच्यामुळं एक माणसाचा जन्म कशासाठी आहे तर सातत्यानं देण्यासाठी आहे. म्हणून जे तुम्हाला द्यायचं आहे ना ते तुम्ही देऊन मोकळं व्हा आणि कुठल्याही प्रकारची इच्छा न ठेवता तुम्ही द्या. परंतु आपण तसा मात्र आपल्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भाव आपण ठेवत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की एक प्रकृतीचा नियम असा आहे, प्रकृतीचा नियम असा आहे की तुम्हाला द्यावं लागणार आहे, तुमची इच्छा असो तुमची इच्छा नसो तरी पण तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि तुमचा जन्म मुळात एक आहे, फक्त आणि फक्त मिळवण्यासाठी आहे आणि मुठी भरून घेण्यासाठी तुमचा जन्म आहे असं तुम्हाला वाटतं. पण ज्यावेळेस प्रकृतीच्या हे लक्षात येतं की हा न देता फक्त घेण्याचाच विचार करतोय, त्यावेळेस ती प्रकृती तुमच्या मानकुटाला पकडल्याशिवाय राहत नाही आणि तुम्ही भरलेल्या मुठी तुम्हाला सोडायला भाग पाडते आणि मग तुम्हाला ते घेतलेलं परत द्यावं लागतं. मग असं तुम्हाला कुणीतरी सांगण्यापेक्षा, तुमच्याकडून कुणीतरी काढून घेण्यापेक्षा तुम्ही स्वइच्छेनं द्या ना, स्वतःच्या इच्छेने देऊन टाका. आणि ज्यावेळेस हा प्रकृतीचा नियम आहे जन्म तुमचा देण्यासाठी या नियमाला जर तुम्ही विरोध केला आणि मी देणार नाही असं ज्यावेळेस तुम्ही म्हणता त्यावेळेस मात्र तुमच्या सभोवताली फार मोठा आघात घडतो आणि तुमच्यावरती प्रचंड असं संकट निर्माण होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही आयुष्यभर कमवलेलं एका क्षणामध्ये निघून जातं. आणि असा आणखी या पृथ्वीतलावर एकही माणूस जन्माला आलेला नाही, आपल्या सर्वस्वाचा त्याग केलेला नाही. त्यामुळे हे तुम्हाला माहिती. आणि मग त्याच्यापेक्षा एक करा ना, तुमच्याकडं जे आहे ते तुम्ही सगळं नका देऊ, त्यातला काही भाग तुम्ही द्या. कारण आपलं आयुष्य देण्यासाठी तुमच्याकडं काय आहे? तुमच्याकडं पैसा आहे, द्या ना पैसा थोडा. तुमच्याकडं प्रेम आहे ना, थोडं प्रेम द्या. तुमच्याकडं सेवा आहे ना, थोडा दे सेवाचा भाग थोडासा. तुमच्याकडे त्यागी वृत्ती, त्यातला थोडीशी त्यागी वृत्ती तुम्ही दुसऱ्यांसाठी खर्च करा. याच्यामध्ये मला याच्या पुढं जाऊन तुम्हाला एक सांगायचं आहे मित्रांनो, की जे कमीत कमी तुमच्या जवळचं नका देऊ, तुमच्या खिशातलं नका देऊ, पण जे तुम्हाला निसर्गाने दिलेलं आहे त्याच्यातलं थोडं देण्याची दानत तुम्ही दाखवू शकता. की उदाहरणार्थ तुमच्या दारामध्ये एखादं फुलाचं झाड असेल तर दोन फुलं त्यातली द्या ना त्याला. की तुमच्याकडं तुम्हाला कदाचित श्रीमंती नसेल दिली भगवंताने, तुम्हाला देखणं पण नसेल दिलं भगवंताने, पण सुंदर गळा तुम्हाला दिला असेल, एक गाणं तरी गाऊन दाखवा ना तुम्ही, एक गाणं फक्त. दुसरी गोष्ट, जे तुमच्याकडं देण्यासारखं आहे, तुमच्या घरामध्ये निसर्गाने दिलेलं पाणी ते तुमच्या हंडामध्ये भरून ठेवलेलं आहे, पण एक भिकारी ज्यावेळेस तुमच्या दारात येतो ना, त्यावेळेस कमीत कमी त्याला एक तांब्या भरून पाणी देण्याचे दानत तुम्ही दाखवा. आणि हे पाणी पिल्यानंतर तो तृप्त होईल आणि तुमच्याकडं बघून तो गोड स्माईल करेल, गोड हसेल. मित्रांनो, ह्याच्यापेक्षा जगामध्ये दुसरं सुख कोणतं आहे? आणि म्हणून काय करा, देत राहा. जर तुम्हाला भगवंताने खूप मोठी उंची दिलेली असेल तर त्या उंचीचा फायदा म्हणून उंच वरती नका बघू, थोडंसं खाली पायाकडं बघा. दिनदुबळी लोक आहेत की अपंग लोक आहेत, ते जर खाली पडलेले असतील तर त्यांना अलगद उचलून योग्य ठिकाणी ठेवण्याची दानत तरी तुम्ही दाखवा. याच्यापेक्षा मला पुढं जाऊन तुम्हाला एक सांगायचे, नका याच्यातलं तुम्हाला काही देणं झालं नाही तर भगवंत महान आहे. भगवंताने ज्यावेळेस आपल्याला जन्माला घातलं त्यावेळेस भगवंताने आपल्याला अनमोल अशा काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या तुम्ही कितीही वापरा त्या संपतच नाहीत, कितीही वापरा त्या संपत नाहीत आणि कितीही दुसऱ्याला दिल्या तरी पण त्या कमी होत नाहीत. मग मित्रांनो, त्याच्यातलं थोडं द्यायला काय हरकत आहे? काय आपल्या खिशातलं जाणार आहे? आणि म्हणून <clears throat> मी एवढं म्हणेन काही देता येत नाही ना, कमीत कमी समोरचा माणूस संकटात आहे, समोरचा माणूस दुःखी आहे, त्याच्याकडे बघून कमीत कमी तुम्ही छान गोड असं स्माईल द्या, की त्याच्या त्याला गोड बोलण्याचा प्रयत्न करा. एखाद्याला शाबासकी द्या, एखाद्याचं कौतुक करा, एखाद्याला प्रोत्साहन द्या. ह्या गोष्टी तुमच्याकडे देण्यासारख्या आहेत, यातलं काहीतरी त्यांना द्या. त्याच्याही पेक्षा पुढं जाऊन मी सांगेन तुम्हाला की एखादी गोष्ट आपल्याकडं अशी असते की एखादा प्रचंड ताकदीनं काम करतो आहे की त्याला असं वाटतंय की मला याच्यात यश मिळेल किंवा न मिळेल, या विवंचनेत असताना मित्रांनो त्याला फक्त तुमच्याकडे देण्यासारखा विश्वास आहे, तेवढं तरी द्या ना. विश्वास देण्याचा प्रयत्न त्याला करा. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेन की एखादा आहे, कमीत कमी त्याला आशीर्वाद द्या की जेणेकरून त्याच्या कामामध्ये त्याला बळ मिळेल. आणि असं आपण म्हणतो एक की कुठंतरी एखादा संकटात सापडलेला आहे, एखादा पुरामध्ये सापडलेला आहे, त्याचं घर कुठंतरी वाहून गेलेलं असतंय आणि म्हणून ते पती पत्नी दोघंही मिळून त्या घरामध्ये कुठंतरी पडलेली भिंत बांधतायत, चिखलगाळ काढतायत आणि त्यावेळेस कुठंतरी ज्याच्याकडं तुम्ही ही व्यथा घेऊन आलेला आहे त्यावेळेस त्यांचा हात मात्र ज्यावेळेस खिशाकडे जातो त्यावेळेस तुम्ही म्हणता, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. एक करा, या सर्वांसाठी एक मनापासून एक प्रार्थना द्या, हे ईश्वरा सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर आणि तुझं गोड नाम अखंड माझ्या मुखात राहू दे. हे तरी तुम्ही द्याल ना, हे तरी द्याल. मित्रांनो एक करा, दिल्यानं कमी कधी होत नाही, शंभर पटीनं वाढतं. आणि म्हणून फक्त देत राहा की जो आनंद आहे ना आनंद, त्या आनंदाच्या सरी तुमच्या घरी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो एक करा, तुमचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचा बगीचा जर तुम्हाला आनंदाने फुलवायचा असेल ना तर एक करा, एकदा फक्त देऊन बघा, एकदा फक्त देऊन बघा तुमच्या कुटुंबामध्ये कशी सुखाची आणि कशी आनंदाची लहर येते हे फक्त आयुष्यभर तुम्ही बघतच राहा. म्हणून माणसाचा जन्म कशासाठी आहे तर माणसाचा जन्म देण्यासाठी आहे, घेण्यासाठी नाही. मित्रांनो, जो देतो तो देव असतो. हा जो माझा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर केला तो जर तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.